नमस्कार, मी स्मिता.
आणि मी सुजाता. SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आता दिवाळी आली आहे जवळ आणि सगळ्या घराघरात चर्चा चालू असेल आता की आपण ह्यावेळेला कुठले कुठले पदार्थ करायचे. तर त्याच्यामध्ये आपले नेहमीचे तर असतातच शंकरपाळी, अमुक चकल्या वगैरे, पण ह्याच्या व्यतिरिक्त त्याला आपण काय करू शकतो तर खारी शंकरपाळी एक.
आज आपण हो
तर आज आपण बघतोय खारी शंकरपाळीची रेसिपी आपण
आपली गोडाची गेल्या वेळेला पण केलेली होती दिवाळीमध्ये, लेअरवाली अगदी छान केलेली होती.
केलेली होती,
तर ह्या वर्षी आपण खारी करतोय आणि तर त्याच्यासाठी आपण 2 कप मैदा घेतलेला आहे, चाळून घेतलेला आहे.
खारी करूया.
दिवाळीचे फराळ करताना नेहमी रवा आणि मैदा हे ताजे ताजेच घ्यायचे, म्हणजे जे फ्रेश आता आलेले असतात ते, आणि नेहमी चाळून घ्यायचे, म्हणजे आपली रेसिपी बिघडण्याचा चान्सेस खूप कमी होतात. आणि शंकरपाळी वगैरे तर अगदी खारी खारी तर काही बिघडायचा विषयच नाही आहे, अगदी छानच होती.
हो,
आणि त्याला साहित्यसुद्धा खूप अगदी कमी लागते.
कमी लागतं.
त्याच्यामध्ये आपण मीठ घालतोय 1.5 चमचा, कारण खारी आहे त्यामुळे थोडंसं मिठाचं प्रमाण थोडंसं आपण जास्त ठेवतोय. आणि आपण ओवा घेतलाय 1 चमचा, तर तो थोडासा आपण हातावरती चोळून घालू, म्हणजे त्याचा स्मेल छान लागतो.
ओव्याचं प्रमाण थोडंसं आपण जास्त घेतलंय कारण ओव्याची टेस्ट खाऱ्या शंकरपाळ्यामध्ये खूप छान लागते. इथे तुम्हाला जिरे बरंच काही काही ह्याच्यामध्ये घातलं जाऊ शकतं, पण म्हणजे आम्हाला दोघींना तरी मीठ आणि ओव्याची टेस्टच त्याच्यात खूप छान आवडते.
हो, घालू शकतो आपण. हां. आणि त्याच्यासाठी आपण तूप घेतोय 2 टेबलस्पून. तुम्ही तेल घेतलं तरीही चालेल, तूप घेतलं तरीही चालेल, पण तुपाचा जो स्मेल आहे तो आणि खुसखुशीतपणा तेलापेक्षा कधीही जास्त चांगला येतो ह्याला. तर आपण तूप घेतोय.
गॅस चालू करू. 2 टेबलस्पून तुपाचं मोहन घालतोय आपण.
आणि तूप आपण जेव्हा मोहन करतो तुपाचं तेव्हा अगदी बारीक गॅसवरती तूप ते गरम करायचं आणि खूप अगदी नाही करायचं, कारण ते तरसतं, म्हणजे पुढं जातो आणि त्याचा स्मेल असतो तो चांगला येत नाही. त्यामुळं अगदी थोडंसं छान गरम झालं म्हणजे थोडंसं वाटलं आपल्याला, थोडंसं टाकून बघायचं एखादा आपल्या मैद्याचा कण, आणि मग ते लगेच वरती येतं, अगदी फेस फेस येतो. तर आता हे झालेलं आहे आपलं.
गॅस बंद करूया. तूप आपण तापवून घेतलेलं आहे आणि कितपत तापवायचं तर त्याच्यामध्ये चिमूटभर आपण मैदा टाकला आणि तो त्याच्यात सगळा विरघळला आहे. आता आपण हे सगळं मोहन त्याच्यामध्ये घालूया आणि गरम आहे पीठ त्यामुळं सगळं हे चमच्याने आधी हलवून घेऊया आणि मग हाताने सगळं एकसारखं त्याला मोहन लावून घेऊया.
आता हे सगळं जे काही मोहन आहे ते हाताने व्यवस्थित त्याला,
म्हणजे सगळ्या त्या मैद्याला ते लागलं पाहिजे अगदी, आणि मगच आपण त्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत.
तर हे सगळं आपण मोहन जे काही घातलंय ते सगळं लावून घेतलंय. आणि आपण जेव्हा हाताने हे सगळं पीठ असं एकत्र करतो तेव्हा त्याचा असा छान मुटका होतो. याचा अर्थ आपला मोहन जे काही आपल्याला घातलेलं आहे ते अगदी परफेक्ट झालेलं आहे. फार मोहनची सुद्धा काही गरज नाही आहे, एवढ्या तुपावरती खूप खुसखुशीत होतात. आणि आता हे आपण थोडं थोडं पाणी घालून घट्टसर मळून घेऊया. आत्ता 1 कप पाणी घेतलेलं आहे आपण.
कारण हे खूप नाही पातळ करायचं आपल्याला, थोडंसं घट्टसर म्हणजे आपण पुरीचं मळतो तसं मळायचं आहे. जर पातळ आपण मळलं तर ते थोडंसं असं चिवटकडे जातात किंवा कडक होतात थोड्याशा, त्यामुळे अगदी परफेक्ट पाण्याचं प्रमाणसुद्धा अगदी परफेक्टच घालायचं.
तर आपण 1 कप पाणी घेतलं होतं, तर त्यातलं 0.75 कपच पाणी आपल्याला लागलंय, एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आणि असं हे आपण पोळीसारखं नाही आणि पुरीसारखं पण नाही,
हो, थोडंसं, कारण मैदा असल्यामुळे ते थोडंसं, हो,
हां, कारण खूप घट्ट पण नाही आहे आणि आपण 10 मिनिटं ह्याला रेस्ट करणार आहे, तर त्यामुळे छान असा ह्याचा व्यवस्थित गोळा करून घ्यायचा आणि त्याला 10 मिनिटं आपण रेस्ट करूया. 10 मिनिटं आपण पिठाला रेस्ट केलं होतं. पुन्हा एकदा तो पोळपाटावर घेऊया आणि हाताने थोडासा एकसारखा करून घेऊया, मळून घेऊया.
कारण मैदा असल्यामुळे जास्त वेळ नाही ठेवायचं, 10च मिनटं फक्त ठेवायचं त्याला,
आणि त्याचा सॉफ्टनेस आता एवढा झालेला आहे. आता ह्याचे काय करूया आपण, गोळे करून घेऊया. जशी पोळी लाटतो तेवढ्या आकाराचे लाटून हे गोळे करून घेऊया.
कारण आपल्याला हे पातळ लाटायचं आहे, कारण खूप जाड नाही लाटायचं आहे. त्यामुळे ते 5 ते 6 गोळे आपले होतील. तोपर्यंत इकडे आपण बारीक गॅसवरती तेल तापत ठेवलेलं आहे, कारण कोणताही पदार्थ तळताना आपण नेहमी तेल बारीक गॅसवरती अगोदर तापत ठेवायचं, म्हणजे आपलं सगळं होईपर्यंत ते छान तापलं जातं.
तेल
मोठ्या गॅसवर तापवलं की लगेच त्याला धूर येतो आणि आपण टाकलं टाकलं की ते लगेच करपलं जातं, म्हणून नेहमी बारीक गॅसवरती तापवायचं तेल. आणि आज आपण तळायसाठी आपण सूर्यफूल तेल वापरतो नेहमी, कारण शेंगदाणा तेल आपण भाज्या वगैरे करताना घालतोय, हां, आणि शेंगदाण्याचा फेस येतो त्याला खूप असा, त्यामुळे तळताना आपण सूर्यफुलाचं तेल घेतो.
आणि धूर पण येतो ना शेंगदाणा तेलाचा खूप. तर आपले 7 गोळे आपण जेवढी पोळीला कणिक घेतो तेवढ्या आकाराचे आपले 7 गोळे तयार आहेत आपले. आणि शंकरपाळीचं असं असतं की एक पोळीच्या शंकरपाळ्या लाटून झाल्या की लगेच तो लॉट तळायचा आणि मग पुढचा तळायचा
तळायला घ्यायचा, हो, म्हणजे तो लाटेपर्यंत दुसरा तो तळून होतो पहिला अगदी.
होतो.
हो,
आता हे लाटून घेऊया आपण,
आणि ते मैद्याचं असल्यामुळं आणि मोहन तुपाचं घातल्यामुळं ते अजिबात चिटकत नाहीये पोळपाटाला, त्यामुळे त्याला पिट्टी वगैरे अगदी लावायची गरज नाहीये, पण लागलं तर थोडंसं लावू शकतो आपण.
लावू शकतो.
हो,
फक्त ही थोडीशी पोळी उलटी पालटी करायला लागते, म्हणजे ती परत वाढली जाते.
कारण ते मैदा असल्यामुळं तो थोडंसं परत जेवढी आपण लाटेल तेवढं परत ते आकसून येते थोडीशी. आणि लाटताना असं साईडनी साईडनी असं ते ओढते तशी लाटली की ती नाही होते एकदम परफेक्ट.
त्याला असं खाली खेचायचं.
हां, खाली ओढायचं, हां, खेचायचं.
पोळी आपण थोडीशी जाडसर लाटतो, तर हे त्याच्यापेक्षा पोळीपेक्षा थोडंसं पातळ लाटायचं.
कारण जर आपण जाड ठेवलं तर ते मऊ पडतं नंतर तळल्यानंतर, म्हणून अगदी पातळ लाटायचं आपल्याला.
पोळी आपली व्यवस्थित लाटून झालेली आहे, आपण एवढी पातळ अशी केलेली आहे. आणि आता शंकरपाळीचा आपण ह्याला आकार देऊया. आणि आकार तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही चौकोनी देऊ शकता किंवा अगदीच ट्रायंगल लांबट हवा असेल तसा काढू शकता.
हां, लांबट, हां, ट्रायंगल, हां.
बरेच जण तर बऱ्याच वेळेला लांबट लांबट पण करतात, स्टिकसारखं करतात.
हो हो, अशा स्टिक सारखं करतात असं. हां,
तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कसंही करून घेऊ शकता.
किंवा अगदी शंकरपाळी किंवा आपण कापणी करतो तसं हे बरेच जण करतात अगदी.
हां, आणि ह्याला पिझ्झा कटरनी पण पाडता येतं, पण हे जे काही आपलं पारंपरिक चिरणं म्हणतात ह्याला, त्यांनी जर केलं तर शंकरपाळीला असं एक छान डिझाईन येतं आणि ते छान वाटतं.
डिझाईन येते.
आणि आडव्या परत पाडून घेऊया.
अगदी छान शक्ती लावून कट करायचा, म्हणजे त्या निघताना पटपट सिंगल सिंगल निघते, नाही तर अगदी हळू केलं तर त्याचा थोडासा आकार बदलतो मग.
सारख्या आपण सगळ्या काढलेल्या आहेत, म्हणून हे शेवटचं काढून टाकलं. आणि आता ह्या प्रकारच्या आपल्या सगळ्या ह्या शंकरपाळी जी काही आहेत त्या सगळ्या तयार झाल्यात. एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि तेल तापले का बघूया आणि तळून घेऊया. तापलंय छान, जेवढं आपल्याला हवंय तेवढं, कारण हे बारीक गॅसवर तापवलेलं आहे, त्यामुळं असं मस्त शांतपणे ते तेल तापलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण एक घालून बघूया. तापलंय,
आणि कोणताही पदार्थ करताना आपण तेल तापवून घेतल्यानंतर एखादुसरा टाकून बघायचा, तो व्यवस्थित झाला की मग आपण सगळे टाकायचे, मग छान होतोय तो.
हे काय अगदी व्यवस्थित होतंय. आता हे बाकीच्या सगळ्या आपण शंकरपाळ्या सगळ्या तळून घेऊया.
आणि ते असं तेलात टाकल्या की त्या सगळ्या सुटल्या जातात, म्हणजे जरी आपण भरपूर एकदम टाकल्या तरीही चालू शकतं. आणि कोणताही पदार्थ करताना गॅस बारीकच ठेवायचा अगोदर आणि मग नंतर मीडियम करायचा, म्हणजे ते अगदी, कारण काय होतं जर मोठा असेल आणि पहिलं टाकलेलं ते पुढं जातं मग आणि नंतरचं थोडं कच्चं राहतं, त्यामुळे एकसारखे कलर येत नाहीये, म्हणून बारीक गॅसवरती सगळं अगोदर टाकून घ्यायचं.
मस्त अगदी फुलून येत आहेत टाकलं की.
आणि त्याला असे छान बबल्स आलेत, म्हणजे त्याला असे फोड फोड येतात, म्हणजे ह्याचा अर्थ एकदम छान खुसखुशीत झाले आणि खूप एकमेकांवर येतील अशा नाही टाकायच्या, अगदी व्यवस्थित त्या मोकळ्या तळल्या गेल्या पाहिजेत. इतपत आपण त्याच्यामध्ये घालूया आणि सगळीकडून त्या तळल्या जाव्यात ह्याच्यासाठी आपलं थोडंसं सतत हलवायचं नंतर.
आणि तसं खूप नाजूक असतं, त्यामुळे गॅस मोठा नाहीच करायचा. अगदी लगेच, अगदी एखाद्या मिनिटामध्ये त्याला छान कलर यायला सुरुवात होते.
आपण ते कातण्याने कातल्यामुळे त्याला असं छान एक डिझाईन तयार होतं ना, छान ह्याला लाईट ब्राऊन कलर आलाय.
मस्त डिझाईन छान आलं आहे.
आता ह्या रंगावर आपण ह्या सगळ्या शंकरपाळ्या काढून घेऊया.
आणि काढल्यानंतर पण थोडासा त्याचा कलर अजून थोडा डार्क होतो, थंड होईल तसा.
तर आपण मगाशी 7 गोळे करून घेतले होते, त्याचा एक लॉट आपला तळून झालाय. आता अशा पद्धतीनं दुसरी पण पोळी लाटून पुढच्या शंकरपाळ्या करून घेऊया. तर आपले अशा पद्धतीनं 6 गोळ्यांचं करून झालेल्या आहेत शंकरपाळ्या आणि हा 7वा जो होता तो लाटून, तर हे शेवटची जी काही पोळी होती त्याच्या खाली लाटून झाल्यानंतर, व्यवस्थित लाटून झाल्यानंतर थोडासा मैदा खाली भुरभुरायचा आणि मग त्याला शंकरपाळीचा शेप द्यायचा. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण ह्या तेलात सोडतो तर तेव्हा फक्त जस्ट त्याला असं हे आपण हाताने अगदी व्यवस्थित त्या हाताने पडतात, फक्त जस्ट त्याला सरकवायच्या.
हो, हाताने अगदी इझी इझी जातं ते सगळं. हो,
म्हणजे जे एक एक काढत बसलो आपण, कारण काही वेळेला काय होतं की आपण एकट्याच असतो
अगदी पटपट निघतात अगदी सगळे.
आणि एका पोळीचं जे आपण लाटतो शंकरपाळी तेवढ्या बरोबर तळून होतात. म्हणजे आपण 7 वेळा जेव्हा हे सगळं लाटू तेव्हा आपल्या सगळ्या शंकरपाळ्या झालेल्या असतील. तर त्यामुळे हां, एक एक लॉट हे टाकायला पण सोपं जातं, कारण एकटं असलं की कसं लाटणार पण आपणच, तळणार पण आपणच, परत त्याला शेप व्यवस्थित द्यायचा असतो.
म्हणजे एक एक लॉट आपण तळलेला आहे सगळा.
तर ही सगळी कामं आपल्याला एकट्यानेच करायची असतात. त्यामुळे थोडंसं जर मैदा खाली भुरभुरला आणि जर शंकरपाळ्या टाकल्या तर त्या तेलात अशा घालताना इतक्या मस्त सुटून जातात. तर ही एक छान त्याची टीप होती आणि आता अशाच पद्धतीनं आम्ही ह्या सगळ्या केलेल्या आहेत. अशा पद्धतीनं आपल्या सगळ्या शंकरपाळ्या करून तळून तयार आहेत आणि हा शेवटचा लॉट आपला झाला.
झालेले आहे. एकसारखे रंग आले आपल्या सगळ्या अगदी शंकरपाळ्यांना.
अगदी.
आणि ह्या शंकरपाळ्या 15 दिवस सुद्धा टिकू शकतात, कारण झिपलॉकच्या बॅगमध्ये तुम्ही ठेवलात किंवा एअरटाईटच्या कंटेनरमध्ये ठेवलात तर अगदी 15-15 दिवस राहतात त्या. आणि गावाला वगैरे न्यायला आपल्याला प्रवासासाठी पण खूप छान आहे. चहाबरोबर संध्याकाळच्या स्नॅक्स म्हणून द्यायला ते पण खूप छान आहे किंवा सॉस बरोबर सुद्धा हे ॲक्चुअली छान लागतात.
पण सुजाता, तू म्हणलीस 15 दिवस टिकतात, पण 15 दिवस हे ठेवणार शिल्लक राहिल्या तर ना.
शिल्लक राहणार नाहीये. तेवढं मात्र अगदी खरं आहे, कारण इतक्या छान झाल्यात त्या.
<laughs> कारण ह्याचा एकदा नाद लागला ना, आपण चहा घेतला आणि त्याच्यासोबत जर खारे शंकरपाळी ठेवले तर ते इतकी तोंडाला चटक लागते की आपण सारखं खातच राहतो.
चटक लागते.
त्यामुळे 15 दिवस मला नाही वाटत की या शिल्लक राहतील.
किंवा आणि ह्याला थोडंसं आपण चाट मसाला वगैरे खाताना टाकून घेतला तरीही त्या छान लागतात. म्हणजे तुम्ही कशाही पद्धतीने ह्या शंकरपाळ्या खाऊ शकताय.
तर आपल्या सगळ्या शंकरपाळ्या करून झाल्यात, तळून झाल्यात आणि सगळं सांगून पण झालंय.
झालंय.
पण शंकरपाळ्या आपल्या ह्या थोड्या गार झालेल्या आहेत, तर त्या क्रंची कशा झाल्यात ते आपण बघूया थोडंसं. आणि तेलकट सुद्धा झालेले नाहीत, म्हणजे इव्हन चुरल्यानंतर हाताला तेल सुद्धा लागत नाहीये.
हाताला अजिबात नाही तेल लागत.
तर अशा पद्धतीनं आपल्या खुसखुशीत आणि अगदी खमंग शंकरपाळ्या तयार आहेत. तर नक्की तुम्ही ट्राय करा. या दिवाळीला तुमच्या कशा झाल्यात हे आमच्या इंस्टाग्रामला फोटो शेअर करा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलना नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.